नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका श्याम. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी कोल्हापूरकरांसाठी मी बनवत आहे खास. या आट- गेल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये मुसळधार पावसामुळे की नाही कोल्हापूरमध्ये इथपर्यंत पाणी वाढलेलं आहे. तर मित्रांनो, चला तर मग व्हिडिओ स्किप करू नका, पहिल्यापासून ते शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. चला तर मग. तर माझ्या मित्रांनो, तुम्ही पाहू शकता गेल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये मुसळधार पावसामुळे मोठा पाऊस पडल्याने की नाही कोल्हापूरचं पंचगंगाचं पाणी इथपर्यंत आलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता माझ्या मित्रांनो, इथं परेडकडचे लोक पण आहे की नाही बघायला यायल्यात पाणी. आता आपण थेट खाली जाणार आहोत. हा जो मार्ग जाणार आहे की नाही गंगावीचा, हा सुद्धा की नाही बंद झालेला आहे माझ्या मित्रांनो. गेल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये की नाही मुसळधार पावसामुळे रोड रोडवर खड्डे पण पडलेले आहेत. तुम्ही पाहू शकता पाणी कोल्हापूरचं पंचगंगाचं. तर माझ्या मित्रांनो, समोर जे दिसणार आहे की नाही किराणाचं दुकान आणि पानपट्टी, हे पाण्याच्या खाली गेलेले आहेत. सांगायचं म्हणजे तर पंचगंगाचं पाणी गायकवाड बंगल्याच्या इथपर्यंत आलेलं आहे. हा जो जाणार आहे की नाही गंगावीचा मार्ग, तो सुद्धा बंद झालेला आहे माझ्या मित्रांनो. आणि जे साईडला पडणारे जे कचरा आहेत याच्यामुळे की नाही डेंग्यूचा पसार होते, याची लक्षणं कोण देईना झाल्यात. तर माझ्या मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला हे नक्की सांगा. तर माझ्या इंस्टाग्राममध्ये बायोमध्ये दिलेल्या लिंकला कोल्हापूर विषय हड या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.